तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज TV सेंटरची जार संपून गेलते, तर आम्ही जार घेऊन गाडीवर आलतो. पण झालं असं की त्या गाडीतलं पेट्रोल संपून गेलं, तर आम्ही लोटत लोटत इथपर्यंत आणली आहे आणि आता गाडीत पेट्रोल अजिबात नाही आहे. तर आम्ही टेन्शनमध्ये आलो आहे आणि मामा इथं बसले बघा कसे टेन्शनमध्ये. आणि TV सेंटरचे जार पूर्ण संपून गेलेले. मामाला 5-6 वेळेस फोन येऊन गेलेले TV सेंटरहून. एवढं टेन्शनमध्ये बसले की गाडी बंद पडेल.
तर मित्रांनो, झालं असे की 4-5 दिवसापासून माझ्याकडे माणसं कमी आहे, फक्त प्रणय एकटाच आहे जार उचलायला, प्रणय आणि मी, आणि लोड खूप जास्त आहे. तर आम्ही सगळ्यातून कमी कमी जार टाकलेत. तर आज झालं असं की आज जी रेग्युलर ट्रिप होती तिथले पण जार संपलेत आणि काल जिथं आम्ही पाणी जार उतरवलेत तिथले पण सगळे संपलेत. तर आज आम्हाला डबल ट्रिप करावं लागेल. टोटल आम्हाला आज 7 ते 8 दुकानावर, 7 ते 8 हॉटेलवर पाणी टाकायचं आहे सोबतच. तर खूप म्हणजे जास्तच टेन्शन आहे.
तर मित्रांनो, एवढा लोड होता तर होता, पण हा आणखीन एक टेन्शन येऊन गेला आहे की गाडी बंद पडेल आहे.
आम्ही आता आमच्या मालकाला फोन केलेला आहे, तर ते बाईकवर येत आहेत पेट्रोल घेऊन.
पेट्रोल घेऊन.
आणि पेट्रोल आणल्यावर मग आम्ही टाकू पेट्रोल आणि निघू पुढं. आणि खूप म्हणजे स्ट्रेस तुम्हाला सांगतो, एवढं प्रेशर येतं आहे मला आता. प्रत्येक हॉटेलवरून फोन येतोय. आता गाडी, मोठी गाडी भरायची बाकी आणखी घरी.
हो.
ती आता इथून जा गेल्या आम्हाला भरायची आहे. आणि आम्ही एमर्जन्सीमध्ये 4-5 जार घेऊन चाललो होतो, तिथं पण पेट्रोल संपलं आहे. आता मालकाला फोन लावला आहे, ते येऊ लागले आता त्यांच्या बाईकवर पेट्रोल वगैरे घेऊन. आता बघू काय होतं ते. तर मित्रांनो, कदरून कदरून आता हॉटेलचा मॅनेजर येतोय जार घ्यायला इथं. तर आपण वाट बघू तिची. ते जवळ झालेलं आहे. या फिरून या, फिरून या. हे मॅनेजर आले बिचारे. धन्यवाद साहेब. आम्ही दोन आलतो.
दोन नाही, चार घ्या आणखी. आणखी दोन घ्या. बरं तिथं.
आणि मग दोन घेणार तुम्ही?
आणखी वापस येतो का? तुम्ही उरेल ना?
हा ना, मग पेट्रोल तुम्ही करा.
विचारा ना त्यांना कुठे?
अहो, इथं संपलंय.
गाडी किती मोठी?
जार होता आहे, म्हणजे अर्धा पण लागणार होता.
अरे, पुढे.
येऊ राहिलो मी. येऊ का?
तुम्ही येणारच आहे ना?
हा, ते आले की मी तुमच्याकडे येतो ना.
तर मित्रांनो, आम्ही किती वेळची थांबेल होतो, तर आता मालक येऊन गेले पेट्रोल घेऊन. येत आहे मालक. आम्ही खूप वेळची थांबलो होतो, तर TV सेंटरचे मॅनेजर ते दोन तीन जार घेऊन गेले, दोन जार घेऊन गेले आणि आता आमचे मालक आलेले.
येऊ लागले, आले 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 आले. या या या.
तर मित्रांनो, आमचे मालक आलेले पेट्रोल घेऊन. आता काय माहीत काय जुगाड लावून ते पेट्रोल भरतात या स्कूटरमध्ये. आता कोणत्या प्रकारचं जुगाड लावता. हे बघा, पाईप पण आणलाय त्यांनी, पाईप आणले.
आम्हाला माझं पेट्रोल टाक रे.
राम आहे, तुम्ही घेतली असेल ना गाडी?
पेट्रोल आणायला लावलं मी अर्धा टाकलं.
तर आता हे जुगाड लावून पेट्रोल काढणार आहे. बघा पेट्रोल.
पेट्रोल माझ्या बी गाडीत पेट्रोल नव्हतं ना. या काय केलं, गाड्या नुसतं पळवतात, पेट्रोलच पाहिलं ना त्या गाडीत आहे का नाही तर. ही गाडी कोरडी काय परवा दिवशी गाडी काढली, पाहतो गाडी चालू आहे.
हा
स्कूटी नेली, स्कूटी गेली त्या 13 योजनेपर्यंत, तिकीटच बंद पडली.
हा.
काल तर अमरला पाठवलं, म्हणलं 1 लिटर पेट्रोल आण. त्यानं आणलं पाहुणे गाडी नेऊन त्यांना अर्धा अर्धी टाकलं. मग त्याला म्हणलं कोणाची गाडी टाकून पेट्रोल टाकून आणणार आहे. राम तर झोपेलच होता, काही कोणा मनारच नाही भेटलं.
काय करतोय, दोन्ही गाडी संपायच्या आधीच टाकून ठेवायचं. हा जो कॉक असतो ना, हा रिझर्व पाहिजेच नाही, हा खालीच करून ठेवायचं त्याला. संपलं की आपलं महिना 1.5 लिटर आहे की आपण दुसऱ्या तिसऱ्या टाकायला तरी टाकू शकतो.
आमचे जास्त मी कधीच पेट्रोल संपू देत नाही.
किती टाकलं तर?
टाकलं नाही
तर मित्रांनो, आता बॉटल भरून गेलेली आहे पेट्रोलनी. आता आम्ही बॉटल स्कूटरमध्ये खाली करणार आहे, टंकीमध्ये.
चाबी कुठे?
चाबी तुमच्याकडेच होती मामा.
बरं झालं तुम्हाला टाइम भेटला.
कसं बोललं तरी 4-5 दिवसांनी आम्हाला टाइम नाही भेटला, आलो भेटलं.
हा, तर पेट्रोलचा जुगाड झालाय.
जमला जमला.
पण मित्रांनो, आणखीन आमचं काम संपलं नाही आहे. आता हे जार टाकून आल्यावर आम्हाला परत गाडी घेऊन येणं आहे आणि आणखीन 2 ट्रिपा मारणं आहे. तर मित्रांनो, आता ही दुसरी बॉटल आहे.
बिना झाकण खोलायचं टाकत होतो.
दुसरी बॉटल टाकतोय आम्ही.
दुष्काळात तेरा नाही झाला असता.
हा, पेट्रोल टाकायला अवघड आहे नाही गाडी.
हो ना, तेव्हा
टंकी फुल
किती आणले तुम्ही?
काय म्हणता?
किती आणले?
म्हणजे अर्धी झाली.
चार
रात्रीच म्हणलं असतं, रात्री शिल्लक नसते टाकली.
रात्री
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे TV सेंटरकडे आणि मामाचे चेहरा थोडी भीती दिसते मला, पण
आता पेट्रोल टाकलंय 2 लिटरच्या आसपास. पोट भरलं आता गाडीचं.
आमचं पोट खाली आहे आता आणि आणखीन आम्हाला 2 ट्रिपा टाकायची आहे. आमची हालत आता लुकडी सुकडी होऊन जाईल. तर मित्रांनो, आले आता आम्ही इथं आणि मामा जार टाकू लागले. मामा गेले आता मध्ये आणि एक जार बाकी आता. मामा एक जार टाकून हे दुसरा जार घेऊन चालले. आणि आता आमचे 2 ट्रिपा चालू झालेले आहे आणि नवीन ब्रँच उघडल्यामुळं आमच्या मागं खूप दगदग आहे. तर मित्रांनो, आम्ही TV सेंटरला आता जार टाकून निघालो आहे. जारची गाडी भरायची आता मोकळी.
तर मित्रांनो, TV सेंटरला आम्ही 4 जार सोडून आलो आहे आणि इथं घरी येऊन आम्ही जार भरलेत आणि परत एक म्हणजे जार भरून आम्ही एक ट्रिप मारून आलो आणि आता ही परत दुसरी ट्रिप आहे. तर पहिले आम्ही नेले एक टोटल 115 जार, आता परत भरायचे 100, म्हणजे टोटल 2 ट्रिप आहे आणि जवळपास समजा 225 जार आम्ही आज कंप्लीट करणार आहे. तर हा प्रणय बघा, आता संध्याकाळचे वाजले 5, आता ह्या ट्रिपलाच आम्हाला 7 वाजणार आहे. त्यानंतर माझी आणखी तिसरी ड्युटी संध्याकाळची. तर मित्रांनो, आमची दुसरी ट्रिप पण झालेली आहे. आता संध्याकाळचे वाजले 7. आता मला तिसऱ्या ट्रिपची तयारी करायची आहे, आणखी जायचं जार भरायचं आहे आणि संध्याकाळच्या ट्रिपला जायचं आहे. आणि आम्ही पहिल्याच ट्रिपला खूप थकून गेलतो, प्रणय आणि मी. तर प्रणय गेलतो जरा गल्लीत चक्कर मारायला, त्याला त्याचा एक मित्र भेटला, हा आदिनाथ. हा त्या तोंड दाखवतो. <laughs> हा मित्र आहे त्याचा, 16 वर्षाचा पोरगा. ये म्हणे आम्ही पण येतो म्हणे, मी पण येतो म्हणे, मला फिरायला घेऊन चला म्हणे, मी पण तुम्हाला मदत करतो म्हणे. आणि हा प्रणय बघा किती थकलाय आज. तर त्यामुळे आम्ही याला फिरायला पण आणलं आणि याने आम्हाला मदत पण केली. तर मित्रांनो, आता झाले आमचे जार, आता आम्ही निघतोय. आता भेटतो तुम्हाला तिसऱ्या ट्रिपला, म्हणजेच माझ्या रात्रीच्या ड्युटीला. तर मित्रांनो, प्रणयचं म्हणणं आहे की आज खूप थकलो म्हणे आणि अशी हालत झाली म्हणे, इतके हातपाय दुखताय म्हणे की असं वाटतंय कोणीतरी दांड्यानं हाणलंय म्हणे, एवढे हातपाय दुखू राहिले. मला पण तसंच वाटतंय. <laughs> कारण की हात, पाय, कंबर सगळं दुखू लागले, खूप थकलो आज. तर मित्रांनो, घरी आलो आहे आणि फ्रेश झालो आता आणि तयारी झाली आता तिसऱ्या ड्युटी जायची. दिवसभर आज खूप लोड होता. आज दोन ट्रिप होत्या जारच्या, जवळपास 225 जार आम्ही भरले आणि उतरवले हॉटेलमध्ये. तर खूप थकलो आहे, खूप एनर्जी लॉस झाली. तर आता तिसऱ्या ड्युटी जायची तयारी आहे. तर त्याआधी म्हणलं थोडं जेवण करून घेतो. आता प्रतीक्षा आणि पोरं कोणीच घरी नाही आहे, ते गेलेत, प्रतीक्षा भावाचा बड्डे आहे तर तिकडे गेले ते तिच्या माहेरी. आणि जेवायला बघा आता सकाळचं आहे भरीत, वांग्याचं भरीत आणि चपाती. तर मित्रांनो, या जेवायला. आणि एनर्जी पूर्ण प्रकारे अशी लॉस झाली, त्यासाठी म्हणलं आता थोडं काहीतरी हेल्दी खाल्लं पाहिजे. त्यासाठी बघा हे बोंबील खातोय आता. हे म्हणजे घरातच असतं म्हणजे ऑलरेडी. तर आता घेतले दोन तीन बोंबील आणि खातो, जरा थोडी एनर्जी येईल, कारण की आणखी एक ड्युटी बाकी आहे माझी, तेवढी ड्युटी संपवायची आणखी. तर मित्रांनो, चला मग या जेवण करायला आणि करा जेवण. तर मित्रांनो, आलं आता माझ्या नाईट म्हणजे संध्याकाळच्या ड्युटीला, तिसऱ्या ड्युटीला. म्हणजे आज तीन ड्युट्या झाल्या टोटल, रेग्युलर दोन असतात. आणि ही इथं गाडी उभी केली आहे, गाडी भरायला आणखी टाईम आहे. आणि सोबत किशोर आला आहे माझ्या. तर मित्रांनो, आज खूप थकलो होतो आणि खूप तब्येत म्हणजे अशी खराब झाल्यासारखं वाटते. तर मेडिकलमधून औषध पण आणली. आता जेवण झालेलं आहे, औषध घेतो, थोडा गाडीत आराम करतो गाडी भरूस तर. तर मग मित्रांनो, चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.